त्रिभाषा सूत्रानुसार शाळेत पहिलीपासून केल्या जाणाऱ्या हिंदी भाषेच्या सक्तीवरून सर्वच स्तरातून विरोध केला जात आहे. राजकीय, सामाजिक तसंच कला क्षेत्रातील काही मंडळींनीही या विरोधात आवाज उठवत तिसरी भाषा म्हणून हिंदी हवीच कशाला असा प्रश्न उपस्थित केला आहे. विरोधाच्या या पार्श्वभूमीवर आता सरकारनं एक पाऊल मागे घेत सर्व संबंधितांशी चर्चा करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. त्रिभाषा सूत्रासंदर्भात devendra fadnavis यांच्या वर्षा निवासस्थानी सोमवारी बैठक पार पडली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर आणि शिक्षण विभागातील अधिकारी यावेळेस उपस्थित होते. मुख्यमंत्री devendra fadnavis यावेळी म्हणाले की त्रिभाषा सूत्रासंदर्भात साहित्यिक, भाषातज्ज्ञ, राजकीय नेते आणि इतर सर्व संबंधितांशी चर्चा करूनच अंतिम निर्णय घेण्यात येईल. तसंच या विषयावर सांगोपांग चर्चा झाल्यानंतर सर्व राज्यांची स्थिती सर्वांसमोर मांडावी. नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत मराठी मुलांचं अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटच्या अनुषंगानं नुकसान होऊ नये यासह इतरही पर्यायांवर सर्वांसाठी समग्र सादरीकरण करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. मराठी भाषेचे अभ्यासक, साहित्यिक, राजकीय नेते यासह सर्व संबंधितांसमोर याचं सादरीकरण आणि सल्लामसलतीची प्रक्रिया राबवण्यात यावी असं या बैठकीत ठरलंय. ही सल्लामसलतीची प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच अंतिम निर्णय घेण्यात येईल असं फडणवीस यांनी सांगितलं. त्यामुळे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे आता सर्व संबंधितांशी सल्लामसलतीच्या प्रक्रियेला सुरुवात करणार आहेत. त्यामुळे तिसऱ्या भाषेच्या संदर्भातील निर्णय 1-2 आठवड्यात होण्याची शक्यता असल्याचंही सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान सरकारनं सुधारित निर्णय जाहीर केल्यानुसार मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये यापुढे पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल, परंतु या विद्यार्थ्यांनी हिंदी या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शवल्यास त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकवण्यास मान्यता देण्यात येईल असं सुधारित GRमध्ये सांगण्यात आलं आहे. त्यासाठी शाळेतील इयत्तानिहाय संख्या ही किमान 20 असल्यास त्या भाषेसाठी शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल, अन्यथा विद्यार्थ्यांची संख्या कमी असल्यास ऑनलाईन पद्धतीनं भाषा शिकवली जाईल असं सांगण्यात आलं आहे. मात्र सरकारच्या या सुधारित निर्णयाला देखील विरोध केला जात आहे. त्यामुळे सरकारने एक पाऊल मागे घेत आता संबंधितांशी चर्चा करूनच अंतिम निर्णय घेणार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे चर्चेअंती नेमका काय निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.